अठ्ठावीस, एकोणतीस, तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस आणि एक डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी अंबाजोगाई शहरामध्ये अंबाजोगाई क्रीडा सांस्कृतिक व व्यायाम मंडळाचे अध्यक्ष आणि बॅडमिंटन असोसिएशन बीड जिल्हा उपाध्यक्ष मानस माननीय श्री प्रवीण चंद्रसेनराव देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली या ठिकाणी भव्य अशा राज्यस्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी यशवंतराव चव्हाण मा कला, वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय अंबाजोगाई या ठिकाणी असलेल्या बॅडमिंटन कोर्टमध्ये आयोजित केलेलं आहे. तर खरं तरी अंबाजोगाईकरांना अतिशय दर्जेदार अशा प्रकारचे जे काही महाराष्ट्र राज्यातून विविध अशा ठिकाणाहून येणारे जे काही बॅडमिंटन खेळाडू आहेत, त्या खेळाडूंचा खेळ पाहण्याची संधी आपल्याला या निमित्ताने उपलब्ध झालेली आहे. माननीय श्री प्रवीण भैया देशमुख यांचं कार्य सांगायचं म्हणजे त्यांनी आजपर्यंत ज्या काही कला, क्रीडा आणि सांस्कृतिक क्षेत्र आणि या क्षेत्रामध्ये विविध अशा प्रकारचं त्यांनी काम केलेलं आहे. खेळाडूंना प्रोत्साहन म्हणून त्यांनी आर्थिक मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे यशवंतराव चव्हाण मैदानावर जे काही विद्यार्थी व्यायाम करतात त्यांच्यासाठी त्यांनी क्रीडा साहित्य उपलब्ध करून दिलं. त्याचप्रमाणे कोविडच्या काळामध्ये त्यांनी समाज सहभाग जमा करून त्याच्यातून मदत शासनाकडे जमा केली आणि अशा प्रकारचं त्यांचं कार्य सदोदित चालू असतं. तर या ठिकाणी त्यांनी या स्पर्धा जवळजवळ बऱ्याच वर्षापासून आयोजित करत आहेत. तर या माध्यमातून आपल्याला विविध अशा खेळाडूंचा खेळ आपल्याला या ठिकाणी पाहता येतो. आणि खरोखरच माझे मित्र संतोष कदम सर यांनी सांगितल्याप्रमाणे की आज सर्वांना व्यायामाची अत्यंत गरज आहे आणि त्याच्यावर फोकस करून या ठिकाणी आपले पाल्य हेच ह्या बॅडमिंटन खेळाशी कसे निगडीत होतील किंवा एका आपल्या विद्यार्थ्याचं टॅलेंट ओळखून त्याला त्या ठिकाणी त्या खेळण्याची संधी दिली पाहिजे. या निमित्तानं मी शासनालाही कडे मागणी करू इच्छितो की जे बॅडमिंटनचे बॅट्स आहेत, कॉक आहेत, यांच्या किमती माफक दरात असतील तर खरोखरच इतर खेळाडू सुद्धा त्या ठिकाणी ते जे आर्थिकदृष्ट्या मध्यमवर्गीय असतात त्यांचे पाल्य त्या ठिकाणी खेळू शकतील आणि त्या या खेळाला सुद्धा प्रोत्साहन मिळेल. आणि सर्व अंबाजोगाईकरांना माझी नम्रतेची विनंती की त्यांनी या वरील तारखेला त्यांनी यशवंतराव चव्हाण महाविद्यालयामध्ये बॅडमिंटन कोर्टवर उपस्थित राहून या खेळाचा मनमुराद अशा प्रकारचा आनंद घ्यावा.